दोन वेळा मंत्रिपद आणि पंधरा वर्ष महापालिकेवर सत्ता भोगली, पण सतेज पाटील यांनी Kolhapur जिल्ह्यासाठी कोणतंही भरीव कार्य केलं नाही. जिल्हा अविकसित राहण्यास सतेज पाटील हेच जबाबदार आहेत, अशा शब्दात खासदार धनंजय महाडिक यांनी हल्ला चढवला. थेट पाईपलाईनचं पाणी अजून Kolhapur च्या जनतेला मिळालेलं नाही, पण सतेज पाटील यांनी गेल्या वर्षी थेट पाईपलाईनच्या पाण्यानं आंघोळ करून श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. विश्वजित कदम यांच्या वक्तव्यातून सतेज पाटील फुनशी असल्याचं सिद्ध होतंय, असं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. दरम्यान मला आपला अवमान करायचा नाही, पण माझ्या केसाचा भांगही कुणी विस्कटू शकत नाही, अशा शब्दात त्यांनी उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलं. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित योगी आदित्यनाथ यांच्या सभेत खासदार महाडिक बोलत होते.
महायुती उमेदवारांच्या प्रचारासाठी योगी आदित्यनाथ यांची आज Kolhapur च्या तपोवन मैदान इथं सभा झाली. या सभेत बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी माजी पालकमंत्री सतेज पाटील यांच्यावर कडाडून हल्ला चढवला. गेली पंधरा वर्ष Kolhapur महापालिका सतेज पाटील यांच्या ताब्यात आहे. त्यांच्याकडे राज्यमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद होतं. घरात दोन आमदार आहेत, तरीही त्यांनी कोणतंही भरीव काम केलं नाही. Kolhapur जिल्हा अविकसित राहण्यास सतेज पाटील हेच जबाबदार आहेत, असा थेट हल्ला खासदार धनंजय महाडिक यांनी चढवला.
तुमच्या लक्षात आहे बघा, कालच सांगलीचे एक मंत्री, माजी मंत्री विश्वजित कदम नावाचे एक मंत्री, काल त्यांनी भाषणामध्ये जाहीर सभेमध्ये सांगितलं की मी जर बंटी पाटलासारखा वागलो तर या जिल्ह्यामध्ये कुठलाही पक्ष शिल्लक राहणार नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ बंटी पाटील हे खुनशी आहेत. ते कशा पद्धतीचं राजकारण करतात, मित्र पक्षांना कसं संपवतात हे स्वतः कोण सांगतंय? स्वतः सांगतायत काँग्रेसचे नेते विश्वजित कदम साहेब सांगतायत. म्हणून आपल्याला विचार करण्याची गरज आहे बंधूंनो, आपण सगळे जरा जागरूक राहिलं पाहिजे. या सगळ्या निवडणुकीमध्ये या सगळ्या निवडणुकीमध्ये मला आपल्याला एकच सांगायचं आहे आणि मला आपल्याला स्पष्ट करायचं आहे, Kolhapur जिल्हा अविकसित राहण्याचा एकमेव कारण कोण असेल तर काँग्रेसचा इथला नेता असणारा बंटी पाटील आहे. पंधरा वर्ष त्यांच्याकडे महापालिकेची सत्ता आहे, चार आमदार त्यांचे या ठिकाणी होते, सगळं असताना सुद्धा Kolhapur ला ते काही भरीव काम करू शकले नाहीत.
सतेज पाटील यांनी Kolhapur वर दोन मेहरबानी केल्याचा उपरोधिक टोला खासदार धनंजय महाडिक यांनी लगावला. टोलची पावती फाडून सतेज पाटील यांनी स्वतः सूर्याजी पिसाळ असल्याचं सिद्ध करून दाखवल्याची बोचरी टीका खासदार महाडिक यांनी केली. अडीच वर्षात थेट पाईपलाईनचं पाणी आणलं नाही तर निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी सतेज पाटील यांनी केली, पण त्यानंतर त्यांनी दोन तीन निवडणुका लढवल्या. थेट पाईपलाईनचं श्रेय लाटण्यासाठी गेल्या वर्षी घाई गडबडीत सतेज पाटील यांनी एकट्यानेच थेट पाईपलाईनच्या पाण्यानं अंघोळ केली अशी टीका खासदार महाडिक यांनी केली.
त्यावेळचे तत्कालीन असणारे मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांच्या समोर त्यांनी शपथ घेतली होती की अडीच वर्षामध्ये थेट पाईपलाईन नाही झाली तर मी भविष्यात कुठलीही निवडणूक लढवणार नाही.
परंतु त्यानंतर आता तीन निवडणुका ते लढलेले आहेत. अजून थेट पाईपलाईनच्या पाण्याचा पत्ता नाही. गेल्या वर्षी एकटेच गेले आणि तिथं जाऊन आंघोळ करून अभ्यंग स्नान करून आले. Kolhapur शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नाही, पाईपलाईन नाही, पाण्याच्या टाक्या नाहीत. असं असताना त्यांनी लोकांना खोटं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला मुबलक पाणी देऊ म्हणून. जिल्हाभर त्यांनी बोर्ड लावले. या बोर्डमध्ये जे आकडे त्यांनी दिले होते त्यामध्ये सगळ्यामध्ये आपण पाहिलं असेल केंद्र सरकारच्या योजना, महायुतीच्या योजना याचा सुद्धा श्रेय घेण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
एका प्रचारसभेत महिलांच्या प्रश्नाला उत्तर देताना केलेल्या आपल्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास केलाय, पण त्या वक्तव्याबद्दल आपण जाहीर माफी मागितली. पण सतेज पाटील यांनी छत्रपती घराण्यातील सुनेचा अपमान केला, त्यावर त्यांनी आजवर माफी मागितलेली नाही, याकडे खासदार महाडिक यांनी लक्ष वेधलं. तसंच उद्धव साहेब, मी तुमची माफी मागतो, मला तुमचा अपमान करायचा नाही, पण धनंजय महाडिकांचा भांग देखील कोणी वाकडा करू शकत नाही आणि तसा कुणी पृथ्वीवर जन्माला आलेला नाही, अशा शब्दात खासदार धनंजय महाडिक यांनी ठणकावलंय.
आणि अश्लाघ्य भाषण करणाऱ्या बंटी पाटलांनी राजघराण्याची माफी मागितली नाही. या उलट आपण सगळ्यांनी पाहिलं की सर्व नेते राष्ट्रीय, महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे अनेक नेते, विशेषतः उद्धव साहेब, उद्धव साहेब प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक सभेमध्ये उद्धव साहेब जाऊन सांगतायत की धनाजी महाडिक, मुन्ना महाडिक हा असं बोलला, त्याचा हात मोडा, त्याला लाद घाला. मला उद्धव साहेब तुमची माफी मागायची आहे, मला तुमचा अवमान करायचा नाही आहे, परंतु मुन्ना महाडिकाचा भांग सुद्धा कोण विस्कटू शकेल असा माणूस या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही. मी अजूनही तुमची माफी मागतो, हा मला तुम्हाला इशारा द्यायचा नाही, पण तुमच्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून कुणी त्याचं भांडवल करू नये.
काँग्रेस पक्षाकडे प्रचाराचा कोणताही मुद्दा राहिलेला नाही. एका सभेत बोलताना विश्वजित कदम यांनी केलेल्या वक्तव्याचा दाखला खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी दिला. मी जर बंटी पाटील यांच्यासारखा वागलो तर सांगली जिल्ह्यात एकही पक्ष शिल्लक राहणार नाही, असं वक्तव्य विश्वजित कदम यांनी केलंय. त्यावरूनच सतेज पाटील हे किती खुनशी आहेत, मित्र पक्षांना कशा पद्धतीनं संपवण्याचा प्रयत्न करत आहेत हेच दिसून येत असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी म्हटलंय.